सातपूर परिसरातील शिवाजीनगर कार्बन नाका परिसरात काल दिनांक 13 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास काही तरुण आपल्या वाहनातून जात असताना टवाळखोरांनी रस्त्यात अडून गाडीच्या काचा फोडल्या व तसेच दोन तरुणांवर धारदार शस्त्राने वार करत गंभीररित्या जखमी केले आहे. या प्रकरणी तरुणांनी सातपूर पोलिसात तक्रार दिली असून त्याबाबत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सूर्यवंशी, दिघे, गायकवाड, घोडे यांनी पंचनामा केला असून पुढील तपास करीत आहे. दरम्यान या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक महिलांनी सातपूर पोलिसांवर नाराजी व्यक्त केली आहे. त्याबाबत महिलांनी व जखमी युवकांनी लोकशास्त्रांविषयी बोलताना अधिक माहिती दिली.
गणेश मुक्ते.
काय प्रकार घडला तुमच्याकडे?
आम्ही खालसा पंजाब इथे जेवणासाठी जात होतो. काही टवाळखोर मुलांनी आमच्या गाडीवर दांडा मारला. आम्ही गाडीचं काय नुकसान झालं ते बघण्यासाठी उतरलो होतो. त्यावर आमच्यावर धावून आले का तुम्ही का बरं थांबले या गोष्टीसाठी ते धावून आले. मी व माझा मोठा भाऊ याला मारहाण केली दांडे व धारदार शस्त्राने आणि <clears throat> मारहाण करून आम्हाला सुशील हॉस्पिटल, आपलं साईनाथ हॉस्पिटल येथे ऍडमिट करण्यात आलं.
कधीची घटना आहे?
ही काल रात्री 9:30च्या दरम्यानची घटना आहे.
आणि याबाबत आपण पोलिसांना काही सूचित केलं?
आताच पोलीस पंचनामा करून गेले व माझी एवढीच इच्छा आहे का जे कोणी हे केलं त्यांना कडक कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर. बस.
जे हल्लेखोर होते ते तुमच्या परिचित होते का?
परिचित नव्हते, हे नवीनच हे होते, पण मग त्यांचं खूप दिवसांपूर्वी म्हणजे खूप लोकांना त्रास होतो त्यांचा.
आणि या हल्ल्यामध्ये अजून दुसरं कोणी जखमी झाले?
कोणीच नाही, मी आणि माझा मोठा भाऊ याला खूप मारहाण झाली, त्यामुळे तो जखमी झाला.
जे मोठे भाऊ म्हणताय त्याची सध्या कंडिशन काय आहे?
सध्या ते ICU मध्ये आहे, अजून त्यांचं काही सांगितलं नाही, पण मग थोडक्यात आहे ते चांगले.
ठिकाणी.
रात्री नाही तर 10-50 पोरं आले इथं. आमच्या बाया बहिणी राहता, येऊन इथं तलवारी दांडे दोंडे आणता, मारता, शिव्या गाळा करता. हा, शाळेमध्ये लपता जाऊन.
याबाबत आपण पोलीस प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल यांना सूचित केलं का?
आम्ही खूप वेळा सांगितलं, म्हणजे म्हणजे 10 ते 50 वेळा आम्हाला सांगून झालं त्यांना, पण कोणीच येत नाही. गाडी येते बाहेरच्या बाहेर तिकडे निघून जाते, इथपर्यंत काय येत नाही गाडी.
काल घडलेल्या प्रकाराबाबत आपण सातपूर पोलिसांना कळवलं का?
नाही, काल नाही सांगितलं काही, कारण आमच्या बाया सगळ्या घाबरता, बाया घाबरता, आमचे पोरं एक एकच पोरगे आम्हाला बाहेर निघायला घाबरता मुलं आमचे.
पोलिसांकडे काय मागणी असेल आपली हा प्रकार थांबवण्यासाठी?
आम्हाला इथे काहीतरी भिंत वगैरे उचलून द्यावी शाळेची आणि इथे वारंवार 8-8 दिवसाला, 2-2 दिवसाला गाडी चक्कर मारत जावं त्यांनी, कारण इथे काय होतं, साईडला येतं, त्याच्यामुळे म्हणजे कोणी येऊन बघत नाही आतमध्ये आल्यामुळे. त्याच्यामुळे इथे लपायला जागा झाली, शाळेत उडी मारून तिकडच्या साईडनी बसायला जागा झाली. आम्ही मागे पण सर्व बिल्डिंगनी, इथल्या बिल्डिंगांनी कंप्लेंट केली, पोलीस स्टेशन पर्यंत गेलो, नवीन नवीन आम्हाला सर्वांनी सपोर्ट केला आणि थोड्या दिवसात पुन्हा बंद झाला. तसं नको व्हायला, कारण आम्ही म्हणजे बाहेर पण बसायचं म्हटलं तर आता आम्ही बाहेर पण बसू शकत नाही, इतकं हे झालंय.
रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त घालणं अनिवार्य आहे, तसं पोलिसांकडून गस्त घातली जाते का?
नाही, आता एवढ्यात तर सध्या कोणीच येत नाही. नवीन नवीन सुरुवातीला कंप्लेंट झाली त्यावेळेस सर्वजण येत होते, विचारपूस होत होती, त्याच्यानंतर कोणीच नाही आलं इकडे.
मग पोलीस इथं खून व्हायची वाट बघताय का?
असं वाटतं का तुम्हाला?
काय ते तर नाही सांगू शकत आम्ही, पण मग यायला पाहिजे. जर आम्ही कंप्लेंट करतोय, वारंवार करतोय ना, तर मग त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
पोलीस प्रशासनाचं एकंदरीत महिलांकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे, हे खरं आहे का? वाटतं का तुम्हाला?
हो, वाटतं आम्हाला, कारण आम्ही ते एवढ्या वेळेस दिल्यानंतर आमच्या इथे यायला पाहिजे त्यांनी. कोपरा आल्यामुळे ना इथे उठाय बसायला सर्वांना जागा झाली, त्यात शाळेची जागा असल्यामुळे तिकडनं भिंतीकडनं बसायला पण जागा झालेली. त्याच्यामुळे मग सर्वांनी हे करायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे. घरात आहेच लेडीज, असं नाही की कुठलंच घर नाही की तिथे लेडीज नाहीये, प्रत्येकाच्या घरात आई आहे, बहीण आहे, भाऊजाई आहे, तर सर्वांना एक हे प्रोटेक्शन मिळालं पाहिजे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.